बाहेर इतका मस्त पाऊस पडतोय ना, तर आपल्या घरात कुणाला कांदा भजी खाऊशी वाटतात तर कुणाला बटाटा वडा खाऊशी वाटतो. अशा वेळी आपल्या घरी बटाट्याची भाजी तर उरलेली असतेच, तर आपण त्या बटाट्याच्या भाजीत असे कांदे गोल गोल कट करून घ्यायचे, मस्त बुडवून घ्यायचे. नंतर बेसन पीठचा घोळ करायचा. बेसन पीठच्या घोळमध्ये काही जास्त नाही टाकायचे, 2 चमचे बेसन, थोडं चवीपुरतं मीठ घालायचं, थोडा सोडा घालायचा आणि लाल मिरची पावडर घालायची आणि थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. घोळ थोडासा पातळच असू द्यायचा आणि आपला जो बटाट्याचा हा गोळा करून ठेवला आहे तो त्यात घालायचा. तेल मस्त कडक तापू द्यायचं. तेल कडक तापलेलं असलं तर आपला वडा इतका छान आणि कुरकुरीत होतो, त्यामुळे तेल तापलेलं असू द्यायचं हे लक्षात राहू द्यायचं. नंतर एक एक करून सगळे वडे टाकायचे, मस्त वडे तळून घ्यायचे. खूप मज्जा येईल खायला तुम्हाला. कांदा भजी पण खायची त्यांना कांदा भजी पण मिळतील आणि ज्यांना बटाटा वडा खायचा त्यांना बटाटे वडे पण मिळतील. घरच्या लोकांना पण खूप आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर असा वडा आवडला तर प्लीज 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 नक्की लाईक करा.